Moringa powder business हा महाराष्ट्रात होऊ शकतो का? खरंच याला तेवढी डिमांड आहे का? जर हा बिझनेस सुरू करायचा असेल तर काय, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे? हा बिझनेस जर सुरू करायचा असेल तर मी चावडी तुम्हाला कशा प्रकारे मदत करू शकते? चावडी नक्की काय काम करते? हा बिझनेस नक्की उभा करण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे? युट्यूबवर दिसणारी सगळी माहिती खरी खोटी आहे का? या आणि यासारख्या गोष्टींसाठी खास आपण हा आज व्हिडिओ बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून शेवटापर्यंत आपल्याकडे, हो आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा बिझनेस कशा पद्धतीने करता येईल, कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, खरंच ऑनलाईन दिसणारी प्रत्येक गोष्ट किंवा मोरिंगा पावडरचा जो सध्या ट्रेंड चाललाय व्हिडिओचा त्यानुसार आपण हा खरोखर बिझनेस करू शकतो का, याविषयी हा व्हिडिओ आहे. सो शांतपणे एक एक मुद्दे सगळे शांतपणे बघा, समजून घ्या. निश्चित तुम्हाला moringa powder business सुरू करताना या व्हिडिओची खरोखर हेल्प होऊ शकेल. नमस्कार, मी अमित रमेश मखरे. चावडीच्या माध्यमातून दोन हजार अकरा पासून म्हणजे जवळजवळ आता पंधरा वर्षांचा काळ लोटतोय, वेगवेगळ्या बिझनेसला ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग देण्याचं आम्ही काम करतो, राईट. आमच्याकडे चार्जेबल स्वरूपात वेगवेगळ्या उद्योगांची माहिती उपलब्ध असते. चार्जेबलचा अर्थ आहे की आम्ही वेगवेगळ्या झूम मीटिंगच्या माध्यमातून किंवा पर्सनल कन्सल्टेशनच्या माध्यमातून किंवा ऑडिओ सॉरी किंवा ट्रेनिंग प्रोग्रामच्या ऑनलाईन प्री रेकॉर्डेड जे आमच्याकडे ट्रेनिंग असतात त्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या उद्योगांचं प्रशिक्षण देण्याचं काम करतो, राईट. सोबत काही उद्योगांची आमच्याकडे जनरल इन्फॉर्मेशन जसं की स्कोप, डिमांड, फ्युचर, इन्व्हेस्टमेंट किती लागेल यासारख्या गोष्टींची प्रायमरी फ्रीमध्ये सुद्धा माहिती मिळते. ही सगळी प्रक्रिया कशी चालते, आज हे मोरिंगा पावडरमध्ये कसं डील करायचंय, व्हिडिओ शेवटपर्यंत शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ फक्त माहिती देणार नसून ऍक्च्युली तुमचा मोरिंगा पावडरचा बिझनेस उभा करताना मी तुम्हाला कशा प्रकारे प्रॅक्टिकली मदत करू शकेन हेही करणार आहे. मोरिंगा खरं तर हा ट्रेंड आला कधी, म्हणजे moringa powder business हा नेमका बिझनेस काय, इथपासून आपण सुरुवात करूया. मला असं वाटतं की मागे कोविड नंतर युट्यूबवरती वेगवेगळे युट्यूबर्स आले आणि मग मोरिंगा जो आपल्या शेतामध्ये बऱ्यापैकी आसपासच्या भागात प्रत्येक शेतकऱ्याचे ते एखाद दुसरं झाड उपलब्ध असतं, त्यामुळे सर्वसामान्यांचा जिव्हाळ्याचा विषय की यार या शेवगाच्या शेंगांचं काहीतरी होतं काहीतरी होतं. मग अचानक व्हिडिओमध्ये दिसायला लागलं की अरे हा मोरिंगा प्रचंड प्रमाणात विकला जातो. मग काही युट्यूबर्सनी वेगवेगळ्या काही लोकांच्या उद्योजकांच्या सक्सेस स्टोरीज घेतल्या, त्यांनी सांगितलं की आम्ही अमेझॉनवरती विकतो, आम्ही फ्लिपकार्टवरती विकतो, परदेशात निर्यात करतो, याला मोठमोठ्या कंपन्यांमध्ये प्रचंड मागणी आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये मोरिंगा पावडरचा बिझनेस सुरू करण्याचा ट्रेंड आला, राईट. हा मोरिंगा पावडरचा बिझनेस सगळ्यात पहिले समजून घ्यायला हवा की नक्की हा बिझनेस आहे का. यापूर्वी जर तुम्ही माझे व्हेजिटेबल डिहायड्रेशनचे व्हिडिओ बघितले असतील आणि महाराष्ट्रातले अनेक डिहायड्रेशन बेस किंवा भारतातले अनेक बिझनेस हे चावडीमध्ये ट्रेनिंग घेऊन सुरू झालेत, कारण आपण मशिनरी सेलर नाही आहोत. बऱ्याच वेळा असं होतं की जे मशीन विक्रेते आहेत तीच लोक त्याचा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करतात. त्यामुळे गडबड अशी होते की ती लोक त्यातली सकारात्मक बाजू नेहमी सांगणं पसंत करतात. सगळेच जण असं करतात असा काही माझा दावा नाही, बरीच लोक असं करतात. त्यामुळे गडबड काय होते की आपल्याला मशीन घेणे म्हणजे बिझनेस सुरू करणे अशी धारणा असते आणि त्यामुळे नंतर फेल्युअर येण्याचं प्रमाण वाढतं, कारण आपण मार्केटिंग या सेगमेंटवरती फारसा फोकस करत नाही किंवा बिझनेस सुरू करणं म्हणजे मशीन घेणं असं बऱ्याच लोकांना वाटतं. हाच प्रॉब्लेम त्या moringa powder business मध्ये आहे, कारण यातली एक साइड अचानक ओपन होताना आपल्याला दिसते की मोरिंगा हा ऑनलाईन स्वरूपात अमेझॉन फ्लिपकार्टवरती प्रचंड प्रमाणात विकला जातोय आणि मग एक्सपोर्ट केला जातोय आणि मधल्या दोन तीन वर्षात एक्सपोर्ट करण्याची क्रेज आली. अगेन मला वाटतं ते युट्यूबवरच्या, इंस्टाग्रामवरच्या, फेसबुकवरच्या व्हिडिओ बघूनच आली असावी असं माझा समज आहे. आणि नजरेपलीकडचं सुख किंवा नजरेपलीकडचं जे दिसत नाही ते स्वर्ग अशी आपल्याकडे धारणा असल्यामुळं मग एक्सपोर्ट, ऑनलाईन मार्केटिंग, इतर काही स्टोरी याच्यामुळे नॅचरली मराठी मनामध्ये ही जागरूकता निर्माण होणं किंवा ती क्रेज निर्माण होणं हे खूप नॉर्मल आहे. सो याच्यात तुम्ही काही दोषी किंवा चुकीचं काही करताय असं अजिबात नाही. फक्त आपल्याला हे करताना महाराष्ट्रामध्ये हे कुठं होऊ शकतं, कुठं व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने विकलं पाहिजे यासाठी आपण हा व्हिडिओ करतो. So number one, moringa powder करताना B to C, B to B, D to C हे तीन प्रकार समजून घ्यायला हवेत. Number one, B to B market म्हणजे काय? बिझनेस टू बिझनेस म्हणजे होलसेलर्सला, सप्लायर्सला हे विकलं जाऊ शकतं का? Number two, B to C market म्हणजे सर की रिटेल दुकानातून किंवा मेडिकल स्टोअर्स मधून हे विकलं जाऊ शकतं का? डी टू सी मार्केट म्हणजे online platform, Amazon, Flipkart, Blinkit, Zepto, Dunzo, अजून काय फलाना फलाना सगळे ब्रँड्स इथे ऑनलाईन विकलं जाऊ शकतं का? ओके, या तीन प्रश्नांची उत्तर म्हणजे मार्केटिंग स्कोप, डिमांड, फ्युचर बद्दल आपण चर्चा करूयात. थोडं प्रॅक्टिकली काल माझ्याबाबत एक घडलेलं केस, आमच्याकडचेच बार्शीचे एक शेतकरी आहेत, त्यांनी आपला कोर्स घेतला व्हेजिटेबल डिहायड्रेशनचा, ऑनलाईन कोर्स आहे. जेव्हा प्रीमियम कोर्स घेतला जातो, माझ्यासोबत त्यांची जेव्हा मीटिंग झाली तेव्हा मीटिंगमध्ये त्यांना प्रश्न काय करायचंय, ते म्हटलं की मला डिहायड्रेशनचा बिझनेस करायचा आहे पण त्यातला मोरिंगा पावडर करण्याचा मी विचार करतो. म्हटलं बरं, गुड, तुमचा बॅकग्राऊंड काय? ते म्हटलं की मी फार्मा रिलेटेड बिझनेस करतोय. ते जरी स्वतः बघत असेल तर त्यांनाही कळेल. तर मोरिंगा पावडरचा मी थोडा अभ्यास केला, म्हणजे ऑनलाईन परिस्थिती चांगली आणि मी लोकल मेडिकलच्या माध्यमातून म्हणजे बी टू सी मार्केट बघा बरं का मी काय सांगतो, लोकल मेडिकलच्या माध्यमातून पण प्रोडक्ट विकणार आहे, ऑनलाईनही माझा विकायचा प्लॅन चालला आणि काही होलसेलर्सला किंवा काही कंपनीजला मी अप्रोच करू शकतो का हे मी बघतो. माझं उत्तर काय होतं जे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं वाटेल.
सर म्हटलं बार्शीचा बघा बरं का, मी काय सांगतो, म्हणजे चावडी पैसे घेते माहिती देण्याचे. बरेच लोक म्हणतात की चावडीला कशी काय एवढ्या सगळ्या उद्योगांची माहिती, खूप साऱ्या उद्योगांचा अभ्यास करून जसं कॉलेजमधला शिक्षक शिकू शकतो, आम्ही तर प्रॅक्टिकल एक्सपिरियन्सेस त्यामध्ये ऍड करून काही गोष्टी तुम्हाला सांगतोय. जसं आपलं प्रॅक्टिकल असतो, मी एक जनरल लॉजिक सांगितलं, तुम्हाला पटलं तर कमेंट करून सांगा सर पटलंय, नाही पटलं तर नाही पटलं सर, तुमचं जे मत असेल मला ते कमेंट करून सांगा, राईट. सर म्हटलं बार्शी सारखा जो ग्रामीण बेस पट्टा आहे, राईट, आज जर आपण ग्रामीण भागात जर हे प्रोडक्ट मेडिकलमध्ये जर विकायला ठेवलं तर जेवढे ग्रामीण भागातले मेडिकल आहेत, राईट, तिथे सर्दी खोकला ताप याच्या गोळ्या डेफिनेटली बरेच लोक डॉक्टरांना स्किप करतात, मेडिकलवाल्याकडे जातात. पण मेडिकलमधला बराचसा business, I repeat my word, मेडिकलमधला बराचसा बिझनेस हा काय असतो, जे विचारलं त्यावर औषध देण्याचा असतो, पर्सनल रिकमेंडेशन वाला नसतो. मी बरोबर बोलतोय की चुकीचं बोलतोय? तुम्ही जर इंटरॅक्टिव्ह मला कमेंटमध्ये सांगितलं सो मला अजून एक्सप्लोर होईल, माझं मत तुम्हाला पटतंय का हे मला समजलं. बार्शी सारख्या ठिकाणी, सोलापूर जिल्ह्यातला बार्शी पॉकेट, सगळे मेडिकलवाले स्वतःहून मोरिंगा पावडर विकू शकतील का या प्रश्न उत्तर नाहीये. काउंटरला डेफिनेटली ते चॉकलेट ठेवतात, कोल्ड ड्रिंक ठेवतात, अजून काही फलाना फलाना काही खाण्याच्या काही वेगवेगळे एनर्जी बार्स वगैरे ठेवतात. पण मोरिंगा पावडर हा जो आपला ग्रामीण भागातला मेडिकलवाला आहे, मला नाही वाटत की तिथे ते पोचेल, असं माझं मत होतं. सरांना नाही पटलं. नंबर टू, आपल्याला जर बार्शीचा टेरिटरी एरिया बघितला, ओके, आम्ही उद्योग मंथनमध्ये पण हेच करतो, पर्सनल झूम मीटिंग्समध्ये पण आम्ही तुम्ही जो बिझनेस सिलेक्ट करता तो योग्य आहे का याच्यावरती खूप व्यवस्थित अभ्यासपूर्वक सांगतो. बार्शीच्या आसपासचा जो टेरिटरी आहे हा बऱ्यापैकी ग्रामीण भाग आहे, म्हणजे तो करमाळा असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातली छोटी मोठी जी गावं असतील, इथे मला असं वाटतं की जो अप्पर मिडल क्लास ज्याच्यामध्ये मोरिंगा या शब्दाबद्दल कुतूहलता नाहीये, तर त्यांना त्याचं कन्झम्पशन का करावं याचा हेल्थ बेनिफिट त्यांना माहिती आहे, असा वर्ग असा समाज कमी प्रमाणात आहे. हा हा समाज कदाचित म्हणजे तुमच्या डिस्टन्स वाईज मी म्हणतो की पुणे रोड जो आहे म्हणजे थोडं दौंडमध्ये थोडी परिस्थिती जरा बरी असेल, मग जसं शहराकडे वळू आपण की पुण्यामध्ये चांगली परिस्थिती असेल, मुंबईमध्ये असेल, मेट्रो सिटी वगैरे मोठा शब्द झाला, पुणे मुंबईमध्ये असेल, बारामतीमध्ये कदाचित परिस्थिती चांगली असेल, इंदापूरला असेल, सोलापूर सिटीत असेल, इथं आपल्याला काही प्रमाणात कस्टमर मिळू शकतो. मग आता हे जे अनालिसिस आहे हे माझं जनरल अनालिसिस आहे, तुम्हाला काय वाटतं, बरोबर बोलतोय चुकीचं बोलतोय? मग जर तुम्ही एखादा बिझनेस सुरू करताय तर जरी तुम्ही त्या सेक्टरमध्ये असाल तरी मला असं वाटतं जे परसेप्शन, दुसरं एक परसेप्शन असतं प्रत्येक बिझनेसला, जे अनुभवातलं असतं, जे मार्केटमधल्या वेगवेगळ्या एक्सपिरियन्स करून असतं, ते मला जाणवलं, मी त्यांना सांगितलं. दुसरी गोष्ट म्हटलं तुम्ही ऑनलाईन विकणार, ते म्हटलं की सर सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट कमी करायची आहे, तर मी मार्केटला स्टँडी पाऊच बघितलं, मग त्या स्टँडी पाऊचनुसार आम्ही त्या स्टँडी पाऊचवर लेबल लावून आम्ही ऑनलाईन विकायला ठेवणार, अमेझॉन फ्लिपकार्टला आम्ही विकायला ठेवणार.
सुरुवात करू म्हणे तशी, कारण मोठे पाऊच छापायला खर्च कमी येतोय. मी नेहमी चावडीतल्या प्रत्येक प्रोग्रामला, उद्योग मंथन असू देत, चावडीतले कोणते कोर्सेस असू देत, प्रत्येक वेळी झूम मीटिंगमध्ये आपल्या बीसीपी प्रोग्राममध्ये आठवणीने एक गोष्ट सांगतो, तुम्हाला जे वाटतंय तेच ग्राहकाला वाटतंय का आणि जे ग्राहकांना हवंय ते तुम्ही देताय का, या प्रश्नाचं उत्तर शोधा. स्टँडी पाऊचमध्ये तुम्ही प्रोडक्ट बनवताय कारण तुम्हाला वाटतं की चांगल्यातले पाऊच छापायला खर्च जास्त येतोय, पण ग्राहक जेव्हा अमेझॉन फ्लिपकार्टवरती खरेदी करतो, वाक्य समजून घ्या बरं का, ग्राहक जेव्हा अमेझॉन फ्लिपकार्टवरती खरेदी करतो तेव्हा त्याला ते सोनेरी दिसणारे पाऊच आवडतील की अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग केलेलं घ्यायला आवडतं? तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगाल. अमेझॉन फ्लिपकार्टवरती तुम्ही पॅकेजिंग बघता की नाही बघत, राईट? मी काय म्हणतो लक्षात आलं? त्याने हा हेही बरोबर आहे. म्हटलं याचा अर्थ आपल्याला लोकल बी टू सी मार्केटला काम करताना स्पेसिफिक मेडिकलला टार्गेट केलं म्हणजे तुम्ही शंभर जणांना टार्गेट केलं, नव्वद जण जर तुम्हाला नाही म्हटली तर कदाचित ते घेणारे दहा जणांपर्यंत तुम्ही लवकर पोहोचू शकला नाही तर तुमच्या मार्केटमध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये सिनारो क्रिएट होईल की मोरिंगा पावडर लोकलला विकली जात नाही, नव्वद लोकांना भेटलं राव, फार्मा रिलेटेड बॅकग्राऊंड होतं माझं, काय मागणीच नाही आला, कारण तुम्ही योग्य सेगमेंटला योग्य टार्गेट मार्केटला टॅप केलं नाही. Number one. Number two, त्या दहा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जर अगोदर प्रॉपर अभ्यास केला असेल तर बी टू सी सेट होईल. आता आपण डी टू सी वरती बोलतोय. अमेझॉन फ्लिपकार्टला जायचंय, तुमचं बजेट कमी नका करू, प्रॉपर फोटोशूट करून, प्रॉपर लेबलिंग पॅकेजिंग करून, ब्रँडिंग करून जर अमेझॉनवरती प्रोडक्ट ठेवलं तर सर्च करणाऱ्याला जर ते छान वाटलं, वेगवेगळे इमेजेस बघितल्या, त्याचं न्यूट्रिशनल प्रॉपर्टीज बघितल्या, त्याचं महत्त्व बघितलं, तुमचे रिव्ह्यूज बघितलं, तर कदाचित रिस्पॉन्ड येईल. त्याला टेक्निकल पॅरामीटर्स आहेत, आपण अमेझॉनवरती प्रोडक्ट कसं विकू शकतो, ते प्रोडक्टचं सेलर्स कसं आहेत, यातली सगळी एक्सक्लुझिव्ह माहिती आपल्याकडे मग पेड बेसिसवर, चार्जेबल बेसिसवरती आपल्याकडे झूम कन्सल्टन्सी असतात. बऱ्यापैकी चार्जेस आहेत, शंभर दोनशे रुपये आम्ही घेत नाही, साधारणतः दोन तीन हजार रुपये आम्ही चार्ज करतो. माझ्या महिना महिनाभराच्या मीटिंग्स बुक असतात, कारण पन्नास लाखाचा, दहा लाखाचा, पाच लाखाचा बिझनेस करण्यासाठी प्रॅक्टिकल नॉलेज जर तुम्हाला एक सुरुवातीला रिस्क फ्री नॉलेज आणि ॲक्युरेट नॉलेज जर पाहिजे असेल तर ही फी किंवा हा खर्च नाही, ही इन्व्हेस्टमेंट आहे ज्यासाठी लोक चावडीला प्रेफर करतात, because we have fifteen year experience in the market. Zoom मीटिंगमध्ये ती क्लिअरिटी मिळाल्यामुळं त्या बार्शीच्या माझ्या शेतकऱ्याचं किंवा त्या उद्योजकाचं व्हिजन क्लिअर झालं की आता त्याला काय टार्गेट करायचंय, कशा पद्धतीने जायचंय. मग आता तिसरा प्रश्न आला, सर बी टू बी पण मार्केट होतं ना, आम्ही ऑनलाईन बघितलं की काही कॉस्मेटिक कंपन्या, काही आयुर्वेदिक कंपन्यांना ते मटेरियल लागतं. मग मी त्यांना प्रश्न विचारला की व्हेरी गुड, बट या कॉस्मेटिक आणि आयुर्वेदिक कंपन्यांना जे मटेरियल लागतं त्या बार्शीमध्ये उपलब्ध आहेत का? जिथे तुम्ही हा व्हिडिओ बघताय, कुठून बघताय व्हिडिओ मला जरा कमेंट करून सांगाल का, मला तरी समजेल की तुम्ही व्हिडिओ बघताय तर तुमच्या इथं मोरिंगा पावडर होऊ शकतं किंवा नाही होऊ शकत. या प्रश्नाचं उत्तर मला कनेक्शन मधून तुम्हाला समजले की नाही मला समजेल. सो तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय मला कमेंट करून सांगा. तर हा तोही मोठा अभ्यासाचा मुद्दा आहे. म्हटलं मग आपल्याला याचाही मार्केट स्टडी करायला पाहिजे. पण मला कुठंतरी असं वाटतं की जेव्हा आपण असं युनिक प्रोडक्ट घेऊन मार्केटला जातो तेव्हा तेव्हा जर स्वतःहून ग्राहकाची रिक्वायरमेंट आली तर आपण डेफिनेटली प्रोडक्ट द्यायला आपल्याला व्हॅल्यू क्रिएट होते. What do you think, am I right or wrong? Right असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आता, म्हणजे मला समजेल. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. यासाठी चावडीने काय केलं, मी म्हटलं होतं ना व्हिडिओच्या सुरुवातीला की चावडी तुम्हाला डायरेक्टली काय मदत करू शकते. मोरिंगा पावडरसाठी जर तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंग हवं असेल, आमच्याकडे प्रीमियम ट्रेनिंग प्रोग्राम आहे ज्यामध्ये तुम्हाला याचं ऑनलाईन एक महिन्याचं ट्रेनिंग सेशन्स असतात, ज्यामध्ये तुम्हाला फक्त मोरिंगा पावडरच नाही तर भाजीपाला, कारण फक्त मोरिंगा नाही मिळाला उद्या गडबड झाली तर असं नको की सेटअप बंद पडाला, सगळ्या प्रकारचे वेगवेगळे भाजीपाला किंवा ती जी सगळी टेक्नॉलॉजी त्याचा पूर्ण महिनाभराचा कोर्स असतो. कोर्स नंतर मग तुम्हाला एका ठिकाणी जिथे मशिनरी कशा काम करतात हे दाखवायला गेलं जातं. चावडीतला कोर्स करणं म्हणजे तुम्हाला मशीन खरेदी करायला लावणं असं अजिबात नसून त्या बिझनेसचं सगळं ए टू झेड नॉलेज देणं, आणि आम्ही ते तेव्हाच देऊ शकतो जेव्हा आम्ही बाकीच्या गोष्टीतून उत्पन्न कमवण्यापेक्षा ट्रूली इन्फॉर्मेशन देण्याचं काम करतो. म्हणून आपले कोर्स फेमस पण आहेत, राईट? कदाचित असंही होईल, मी परत एकदा सांगतो, अख्खा कोर्स केल्यावर तुम्हाला क्वालिफाईंग कंडिशनला वाटेल कदाचित जे मी समजतो तो हा बिझनेस नाही, असंही होतं, लोकांचं प्रॅक्टिकली घडलंय. पण पुढे दहा लाख रुपये जाण्यापेक्षा आज ते दहा हजार रुपये जाणं फायदेशीर आहे. सो हे थोडंसं मार्केटमध्ये काहीतरी हजार दोन हजार रुपये घ्यायचे, मग तुम्हाला मशिनरी सेटअप दाखवायचा, मग तुम्ही तिथून मशीन घेतली की त्यांना कमिशन मिळेल, असलं आमच्याकडे चालत नाही. Okay, so concept is very clear. समजा तुम्हाला असं वाटलं की तुमचं मोरिंगा पावडरचा बिझनेस ऑलरेडी सुरू झालाय, राईट, तुम्ही ऑलरेडी सुरू केला नाही, तुम्ही चावडी ट्रेनिंग घेतलेलं, तरी सुद्धा तुम्ही कॉल सेंटरला, आपलं जो चावडीचं बिझनेस कॉल सेंटर आहे याच्यात आमचं एक ट्रेड एक्सपर्ट नावाचं एक डिपार्टमेंट आहे. या ट्रेड एक्सपर्टला जर तुम्ही तुमचा ब्रँड रजिस्टर्ड केला तर आमच्याकडे संपूर्ण भारतभरातून ज्या वेगवेगळ्या इन्क्वायरी येतात, ज्यांना मोरिंगा पावडर हवी असते, त्या लीड तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे तुमचा मार्केटिंगचा बी टू बीचा प्रॉब्लेम कदाचित ट्रेड एक्सपर्टमध्ये सॉल्व्ह होईल. पण हा खरेदी आणि विक्रीचा प्लॅटफॉर्म नाही, हा लीड जनरेशन प्लॅटफॉर्म आहे. इंटरेस्टेड ग्राहक आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. सो ट्रेनिंग रिलेटेड म्हणजे बिझनेस कसा सुरू करायचा यासाठी पण चावडी मदत करते. समजा तुम्हाला ग्राहक मिळवून द्यायचे असतील, इंटरेस्टेड ग्राहक मिळवून द्यायचे असतील, यासाठी पण चावडी काम करते. है की नाही फायदा? दोन्ही कंडिशनमध्ये चावडी काम करते. सो तुमचा कोणताही बिझनेस असेल आणि बी टू बी मध्ये जर तुम्हाला तो स्केल करायचा असेल तर डेफिनेटली तुम्ही ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्मवरती रजिस्टर्ड होऊ शकता. तुमचा कोणत्या कॅटेगरीतला बिझनेस ट्रेड एक्सपर्ट रजिस्टर्ड होऊ शकतो यासाठी मी आमच्या स्वप्नील सर, जे आमचे कॅमेरामॅन आणि एडिटर आहेत, त्यांना रिक्वेस्ट करेल की स्क्रीनच्या उजव्या बाजूला दोन इमेज लावा, ग्लोबल मेनू कार्ड आणि लोकल मेनू कार्ड, की कोणत्या कोणत्या बिझनेसला आपण रजिस्टर करू शकतो. आणि आमच्या ज्या फायनल जी टीम माझे व्हिडिओ अपलोड करते, स्वप्नील सरांना सांगेल, सरजी तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या युट्यूबच्या व्हिडिओचे जिथे खाली डिस्क्रिप्शन आहे त्याच्यात पण ते लिस्ट आठवणी आपल्या I T टीमला, पब्लिश टीमला सांगा की ते पण तिथे अपलोड करतील, राईट? सो फायदा काय होईल, की तुम्हाला मार्केटिंगला पण इथून पुढे चावडी मदत करणार आहे. सो मी नुसती माहिती नाही देते, तर मी मार्केट पण देतोय. पण मी परत एकदा सांगतो, हे खरेदी विक्रीचा प्लॅटफॉर्म नाही. आम्ही कोणाकडून कोणताही माल खरेदी करत नाही. जी लोक आमच्याकडे चौकशी करतात, असे बरीच लोक आहेत. बऱ्याच राज्यात आता चावडीचं एक्सपान्शन चालू आहे. दहा ते बारा राज्यांमध्ये आम्ही एक्सपांड केलं. आमच्याकडे जे इन्क्वायरी येतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करतो. लीड तुम्हाला तुमची कन्वर्ट करावी लागतं, राईट? असाही प्लॅटफॉर्म आहे. So moringa powder business B to बीतला सांगितलं. आता एंड ऑफ the day किती इन्व्हेस्टमेंट लागतील, काय होईल, याच्यावरती जाऊन आपण थांबूया. मोरिंगा पावडरच नाही तर कोणत्याही बिझनेसला साधारण स्कोप आहे का, डिमांड आहे का, जनरल इन्फॉर्मेशन आणि त्याची इन्व्हेस्टमेंट याची माहिती आपल्या कॉल सेंटरला फोन करायचा आणि डायरेक्टली मस्तपैकी आमच्या टीमला सांगायचं की मला मोरिंगा पावडरचा बिझनेस सुरू करायचा आहे, मला फक्त जनरल इन्फॉर्मेशन हवी. मी हे पण सांगतो, कारण चावडीचा ना मॉल आहे बिझनेसचा. तुम्ही जर स्पेसिफिक मागणी नाही केली तर आमचे लोक कन्फ्युज होतील. त्यांना सांगा नाही मला फक्त जनरल इन्फॉर्मेशन पाहिजे, तर ते लोक जनरल इन्फॉर्मेशन देतील, ज्यामध्ये स्कोप, डिमांड, फ्युचर आणि जनरल इन्फॉर्मेशन या चार गोष्टींची बेसिक लेवलला माहिती मिळेल. ही फ्री ऑफ कॉस्ट असते. जर तुम्ही म्हटलात की सर मला ना सरांशी भेटायचंय, टेक्निकल गायडन्स हवाय, मग झूम मिटिंगचे पर्याय आहेत जे चार्जेबल आहेत. तुम्हाला पर्सनली मला भेटायचंय, अगेन ते चार्जेबल आहे, कारण आमचंही पोट या सगळ्या गोष्टींवरती भरतं. ही कंपनी चालवण्यासाठी, ही टेक्नॉलॉजी करण्यासाठी, हे व्हिडिओ शूट करण्यासाठी खरंच साहेब खूप खर्च येतो. सो माझं हे प्रोफेशन आहे, हे महत्वाचं. नंबर थ्री, समजा तुम्हाला तुम्ही मोरिंगा पावडरचं तुम्ही तुमचं सुरू केलं, तुम्हाला आता ग्राहक पाहिजेत, इंटरेस्टेड ग्राहक, ठीक आहे. याचं ट्रेड एक्सपर्टचं पॅकेज आहे. जेव्हा तुम्ही ट्रेनिंग प्रोग्राम घेताल डिहायड्रेशनचा, त्याच्यावर एक ट्रायल सेव्हन्टी फाय लीडचं पॅकेज तर फ्रीमध्ये मिळेल दिलं. म्हणजे आम्ही ट्रेनिंग देतोय तर आम्ही आता कस्टमर पण मिळून देतोय, हे आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये ऍड झालंय. समजा तुम्ही नाही ट्रेनिंग घेतलेलं, डायरेक्ट पॅकेज पाहिजे, त्याचे नॉर्मली चार्जेस आहेत वर्षभराचे, एक महिना दोन अडीच हजार रुपये खर्च असतो, वार्षिक त्याचे पंचवीस तीस हजार रुपये चार्ज असतात. इंटरेस्टेड कस्टमर्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती डायरेक्ट मिळतात. त्यासाठी म्हणजे तुमचं मार्केटिंग चावडी करते सोप्या भाषेत, राईट? असंही आमच्याकडे काम चालतं. हे सगळ्या गोष्टींची माहिती कुठे मिळेल? आपलं जे चावडीचं बिझनेस कॉल सेंटर आहे, बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या नंबरला फोन करा. मराठी असेल तर मराठी, हिंदी असेल तर हिंदी. प्रॉपर एक ते नऊ I V R आहे, प्रॉपर ऐका. ट्रेनिंग डिपार्टमेंटचा I V R वेगळा आहे, जनरल इन्फॉर्मेशनचा I V R वेगळा आहे, अजून वेगवेगळ्या सेगमेंटचे I V R वेगळे. तुम्हाला डीलर डिस्ट्रीब्युटरची माहिती पाहिजे, तुम्हाला फक्त लायसन्स डॉक्युमेंट्स काढायचे, याचं आमच्याकडे सेपरेट आहे. वेगवेगळ्या बिझनेस, एक हजारपेक्षा जास्त वेगवेगळ्या बिझनेसची वेगवेगळ्या सेगमेंटमधली माहिती चावडीच्या कॉल सेंटरला फोन केल्यावर मिळते. So if you are interested, मस्तपैकी कॉल सेंटरला फोन करा. मोरिंगा पावडरबद्दल तुम्हाला ॲडिशनली काही माहिती असेल किंवा जर तुम्हाला ती जाणून घ्यायची असेल, आमची टीम तुमच्यासाठी उपलब्ध आहे, कॉल करा. ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून आठवणीने सांगा. आणि अजून कोणत्या विषयांचे मी व्हिडिओ किंवा असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ किंवा बिझनेस कसे केले पाहिजेत याच्या व्हिडिओ बनवल्या पाहिजेत, काय व्हिडिओमध्ये सांगितलं पाहिजे, हे मला कमेंट करून तुमच्या एक्सपेक्टेशन नक्की सांगा. तुमचं नाव टाकायला विसरू नका. पुढच्या वेळेसची व्हिडिओ मी तुमचं नाव घेऊन आणि तुमचा तिथे नंबर जर टाकला तर आम्हाला तुम्हाला फोन करून सांगता येईल की सर जी माहिती तुम्हाला युट्यूबच्या व्हिडिओमध्ये हवी होती ती आता चावडीकडे उपलब्ध झाली. सो मी तुमच्या कमेंटची यंदा वाट पाहीन. भेटूयात, चर्चा करूयात. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योजक घडवण्यात आपण सगळेजण मिळून हातभार लावूयात. धन्यवाद.